कसले आपली गँग. जय महाराज पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेलं आहे सकाळच्या साडेपाच आणि आपण चाललेलो आहे कुठं कुठं म्हणजे काय, Aadmapur ला चाललेलो आहे बाळूमामाला. ते म्हणतात ना ओढ, ती ओढ आपल्याला आहे. हे बघू शकता रोड कसा सुनसान आहे. आज सकाळी आपण रात्रीच कामावरून जाऊन आलेलो आहे दोन वाजता आणि आता तर काय चाललेलो आहे. आता आपण जाणार आहे, आपल्या वस्तूचा टेम्पो जाणार आहे, त्यामुळे आपण चाललेलो आहे आता. हे बघू शकता रोड कसा गुलीगत रोड आहे. तर कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं दाखवेन मी कसं कसं काय काय सीन होत आहेत ते. तर आता पुरतं कंटिन्यू करा. हे बघू शकता टेम्पो आलेला आहे आमचा, याच्यात आम्ही जाणार आहे. कसा आहे गुलीगत हे बघू शकता, कसं बडबड चालू आहे.
मित्रांनो, हा बघू शकता शिखर शिंगणापूरचा घाट कसा गुलीगत आहे ना. आपण आता शिखर शिंगणापूरच्या घाटातून चाललेलो आहे गुलीगत असं.
हे बघू शकता आपली गँग, जेंट्स लेडीज, कशी गोलीगत माणसं आहेत, गोलीगत गोलीगत माणसं आहेत आपली. हा व्हिडिओ काढायला लागतो. इकडं मंदिर, कुठलं मंदिर आहे होय? कशाचं? कश इथं घर काय कशाचं बी काढायला लावते का मला? नक्की कशाचं मंदिर आहे इथं? दत्ताचं. दत्ताचं, हा तेच की. कुठून जायचं? लोक म्हणतात ह्या नदीत काय त्याला म्हणतात, मगर आहे, मगर मगर आहे म्हणतात. असा विचार येतोय की उडी टाकून तुम्हाला दाखवा, पण नंतर ना विचार येतो, नंतर ब्लॉगच येणार नाहीत आपले, त्यामुळे नको. हे बघू शकता इकडं गँग, हे बघू शकता म्हणजे अशी घसरगुंडी खेळायचे गेलं तर असं तिकडे जायचं डायरेक्ट.
तीन चार दिवस.
हम्म, सगळ्यांच्या एकाच देवाच्या पाया पडणार नसतं.
काय नाही हुशार मग.
बघू शकता इथं महादेव, हर हर महादेव.
इथेच. तर मित्रांनो आता तिथलं फिरून औदुंबरवरून आलो आपण दत्तांच्या मंदिरात. आता आलो आपण कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये कुठलं महालक्ष्मी टेम्पलेट अंबाबाईचं आहे, हे बघू शकता. अजून दाखवलं नाही, दाखवतो तुम्हाला. ते करून असं चाललेलं आहे. आता पावसात पाऊस येते तर नक्की तर तुम्हाला दाखवलो कंटिन्यू. ते क्या है आप बताओ मेरे को कमेंट मध्ये. छत्रपती वाह, साहेबांना छत्री आणली. बघू शकता इकडं तुम्ही कसं भारी भारी बनवतंय गुलीगत. बघू शकता इकडे. हे बघू शकता कसा राडा चिखल, आंघोळ करायला कसं भारी आहे ना, हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता इकडून दर्शन रांगा, इथनं आपल्याला आतमध्ये जायचंय. मित्रांनो हे बघू शकता इकडं असं मंदिर, फोटो वगैरे इकडे फोटोशूट चाललेले. हे बघू शकता मंदिर. चला हे बघू शकता आपली गँग. इकडं आता दर्शन घ्यायचं, इकडं काम चाललेलं दिसतंय. बघू शकता इथून, हे बघू शकता इथनं आतमध्ये जायचंय. तर आपण आलेलो आहे आप्पाच्या वाडीत. हे इथं बघू शकता, पहिले इथं इथं बाळूमामांचा तळ होता आणि इकडं खाली विहीर आहे. ह्या साईडला बघू शकता इकडं गर्दी आहे, इकडं विहीर आहे. तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो. हा हे बघू शकता आपला छोटा डॉन. तर आता आपण खाली जाणार आहे. इकडं बघू शकता मित्रांनो. मित्रांनो हे बघू शकता बाळूमामांचे गुरु, ते इथं त्यांचं मंदिर आहे. फ्रंटने दाखवलं ना तुम्हाला, पुढे दाखवल. बघू शकता. चल आता इकडं विहीर आहे, इकडं अशी विहीर आहे. इकडं बघू शकता कुठं विहीर आहे काय माहित. तिथं काय आहे मला पण एवढं माहित नाही, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. हे बघू शकता इकडे विहीर, इकडं विहीर आहे. तर मित्रांनो फायनली बघू शकता तुम्ही ही विहीर आहे. ही कुठली विहीर आहे?
अवघड विहीर
पाणी बघायचं परीक्षा घेतली होती तिथं.
कसले
तिथं परीक्षा घेतलेली ह्या विहिरीतलं पाणी काढायचं.
ह्या विहिरीत ना
कोरडी विहीर होती, त्यातनं पाणी काढलं ना.
हे बघू शकता, ह्या विहिरीतनं बाळूमामांनी पाणी कोरडी विहीर होती. तर हे बघू शकता आता हे किती भरलेले विहीर भरले. इकडं असं लाईनीतनं बघायला दर्शन. ते इथं काय फोटो आहे कोणता तरी.
तुमचा फोटो पाहिला द्यायला.
सगळे थांबा इकडं आपले. हे बघू शकता, हे बघू शकता इकडून कडून कसं आहे हे बघू शकता एकदा. आता इकडून इकडे जायचं. अवघड विहिरीतलं पाणी हे, ते पाणी प्यायचं आपण थोडं थोडं.
मित्रांनो, हाच तो खांब बघू शकता, बाळूमामांनी भूतप्रेत उतरवण्यासाठी लावलेला होता. कसा दिसतोय हा खांब, भूतप्रेत सगळं आत खेचून घेतो.
तर मित्रांनो फायनल बघू शकता आपण आलेलो आहे. हे बघू शकता व्ह्यू तिथून दिसतं का तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो दिसत नाही तुम्हाला, नंतर दाखवायचा प्रयत्न करेन मी. तर आता हे बघू शकता आपली गँग इथे इकडे फोटोशूट चालू आहे. कसा व्ह्यू तिकडं राहायचं वगैरे आहे. इकडे गर्दी बघू शकता, गर्दी दाखवतो तुम्हाला एकदा. हे गर्दी बघू शकता.